जळगाव जिल्ह्यातून एक धक्कादायक सत्य समोर आलेलं आहे, ज्याने सगळ्यांच्याच काळजाचा ठोका चुकवलाय. एक नराधम जो गोड बोलून महिलांना आपल्या जाळ्यात ओढायचा, त्यांचा विश्वास संपादन करायचा आणि नंतर क्रूरपणे त्यांची हत्या करायचा. अखेर हा नराधम पोलिसांच्या हाती सापडलाय. हा खतरनाक सिरियल किलर दीड महिन्यांमध्ये दोन महिलांचा जीव घेऊन तिसऱ्या महिलेला संपवण्याच्या तयारीत होता, पण त्याचा हा भयंकर कट पोलिसांनी आता हाणून पाडलाय. कोण आहे हा नराधम आणि काय आहे त्याची भयावह कार्यपद्धत, याचीच सविस्तर स्टोरी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी हुसेन नदाफ आणि तुम्ही पाहता येस प्राईम न्यूज. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच येस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. जळगावच्या अमळनेर तालुक्यातील सुमठाणे आणि जानवे शिवारात गेल्या दोन महिन्यात घडलेल्या दोन क्रूर हत्यांनी संपूर्ण परिसरामध्ये दहशत पसरलेली होती. या हत्यांचा तपास करताना पोलिसांनी अखेर एका सिरियल किलरला जेरबंद केलंय. या आरोपीचं नाव आहे अनिल गोविंद संदानशिव, जो अमळनेर तालुक्यातील सुमठाणे येथील रहिवासी आहे. या नराधमाने शोभाबाई रघुनाथ कोळी आणि वैजंताबाई भोई या दोन महिलांची निर्घृणपणे हत्या केली आहे. तसंच शहनाज बी या तिसऱ्या महिलेला ठार मारण्याचा कट त्याने रचलेला होता, पण शहनाज बीच्या सावधपणामुळे ती सुदैवाने बचावली आहे. पोलीस तपासातून समोर आलं आहे की हा आरोपी महिलांना गोड गोड बोलून आपल्या जाळ्यात अडकवायचा. प्रवासात किंवा इतर ठिकाणी तो त्यांच्याशी ओळख वाढवायचा, विश्वास संपादन करायचा आणि नंतर त्यांच्यावर शारीरिक अत्याचार करून त्यांची निर्घृणपणे हत्या करायचा. विशेष म्हणजे त्याची हत्या करण्याची पद्धत नेहमीच एकसारखी होती. डोक्यात दगड घालून जीव घेणं आणि मृतदेह जंगलामध्ये फेकून देणं. या हत्यांचा उद्देश होता महिलांकडील दागिने आणि पैसे लुटणं. अनिलने या सर्व गुन्ह्यांची कबुली पोलिसांसमोर दिलेली आहे. या प्रकरणाची सुरुवात पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी झाली, जेव्हा शोभाताई कोळी यांचा मृतदेह सुमठाणे येथील जंगलामध्ये आढळला. तिच्या डोक्यावर दगडाने प्रहार करून तिला ठार मारण्यात आलेलं होतं आणि मृतदेह गोणीमध्ये कोंबून फेकण्यात आलेला होता. यानंतर तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी वैजंताबाई भोई यांचीही अशाच पद्धतीने हत्या करण्यात आलेली होती. दोन्ही हत्यांमधील साम्य पाहून पोलिसांना सिरियल किलरचा संशय आला. तिसऱ्या महिलेच्या हत्येचा प्रयत्न अयशस्वी झाला, कारण शहनाज बी हिने अनिलच्या हेतूबद्दल वेळीच संशय बाळगला आणि स्वतःचा जीव वाचवला.
अमळनेर पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेने संयुक्तपणे या प्रकरणाचा तपास करत या सिरियल किलरला अटक केलेली आहे. त्याच्या या भयंकर कृत्यामुळे जळगाव जिल्ह्यात सध्या भीतीचं वातावरण निर्माण झालेलं होतं, पण पोलिसांच्या सतर्कतेमुळे आता नागरिकांना काहीसा दिलासा मिळालाय. या घटनेनं सिरियल किलरचा धक्कादायक चेहरा जगासमोर आला असून पोलीस आता आरोपीच्या इतर संभाव्य गुन्ह्यांचाही तपास करतायत. सध्या व्हिडिओला इथंच थांबवूयात. अशाच प्रकारच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आजच येस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा.